नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते तर मीराची आई राजला म्हणत असते, राज पटकन खरं खरं सांग, तू काय जाऊन म्हणालाय जावई बापूंना, पटकन सांग. तेव्हा आता लगेच राज बोलतो, मी काय बोलणार आहे त्या दारुड्याला, आणि त्याला तसंही काय समजतं बोललेलं, दिवसभर दारू पिऊन ताईत तर असतो तो, त्याला काही अक्कल तरी आहे का? आता मात्र हे सगळं बोलत असताना मीराला खूप राग येतो. तेव्हा मीराची आई बोलते, अरे पण तू का गेला होता तिकडे त्यांना काही म्हणायला, काही गरज होती का? तेव्हा लगेच राज म्हणतो, हो, कारण मी माझ्या भावाचं कर्तव्य केले, कारण मीराताई खुश नाही आहे हे लग्न करून, मला चांगलंच माहिती, आणि ती कधी काही बोलते का नाही ना, म्हणून एक भाऊ म्हणून मी बोललो आहे त्याला जाऊन, मी एक भावाचं कर्तव्य पूर्ण केलं आहे. तेव्हा मीरा म्हणते, अरे पण तुला कोणी असं करायला सांगितलं होतं, काय गरज होती? तेव्हा राज म्हणतो, अगं जे खरं होतं तेच बोललो आहे मी, काय खोटं आहे? तुला पण त्या सत्याचा आधी राग येतच होता ना, दारुड्या कुठला. आणि आई तुला जे चित्र दिसतंय ना तसं नाही आहे बरं का. तुला वाटतं मीराताई तिच्या सासरी खूपच खुश आहे, पण तसं चित्र नाही आहे, हे मधुला आणि मला माहिती आहे. तेव्हा लगेच मधू म्हणते, ए राज तुला कधी बोलले मी? मी काहीच बोलले नाही. तेव्हा मीरा म्हणते, कोण म्हणालं तुला की मी माझ्या सासरी सुखी नाही आहे, कोणी सांगितलं? तेव्हा राज बोलतो, सांगायला कशाला पाहिजे, मला दिसतंय ना, तुझ्या चेहऱ्यावरूनच दिसतंय, मग सांग की तुला खरंच तुझा नवरा आवडतो, तुझं प्रेम आहे त्याच्यावरती, सांग ना मीराताई. आता मात्र मीरा गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच राज म्हणतो, बघ बघ मला माहिती आहे तुला तो सत्या आवडतच नाही, दारुड्या सत्या कुठेही पडलेला असतो, लग्नाच्या दिवशी पोलीस बेड्या घालून घेऊन आले होते त्याला, लक्षात आहे ना? आणि लग्नाच्या आधी तर तूच त्याला शिव्या घालत होती की नाही, त्यामुळे मी नाही घाबरत कोणाला, म्हणून मी त्याला खरं खरं जाऊन सगळं सांगितलं. तेव्हा मीरा म्हणते, राज पटकन सांग आता, तू नेमकं म्हणालास तरी काय? तेव्हा राज बोलतो, मी म्हणालो त्याला की तुझ्याशी लग्न करून ताईला पश्चाताप झाला, तुझ्यापेक्षा तू सुजित कुमार बरा आहे, आणि मी सुजित कुमारलाही सांगितलं की ताईला त्या दारुड्याशी लग्न करून पश्चाताप झाला आहे, तेव्हा ती म्हणाली की तुम्हीच चांगले आहात. आता मात्र मीराच्या आईला खूपच राग येतो. मीराची आई जोरात दिशी राजच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र राज लगेच म्हणतो, घ्या इथे खरं बोललं की लगेच बुक्क्यांचा मार. अगं आई मी तर म्हणतो त्या दारुड्यांचं पूर्ण खानदानच खराब आहे. एक पोरगा आधी लग्न सोडून पळून गेला आणि दुसरा पोरगा बेजबाबदार, कसलीही कामाची जबाबदारी नाही, फक्त दारू पित असतो. आणि ते काका तर खुनी आहेत खुनी, त्यांनी आपल्या दादांना मारलं हे कसे विसरलात तुम्ही? आणि मीराताई तू अशा घरात लग्न करून गेली, तुला काही पटतं का तरी? या घरची जबाबदारी दादांच्या पाठीमागे आता माझ्यावर आहे, त्यामुळे तू एका शब्दाने तरी मला विचारलं की राज, मी त्या सत्याशी लग्न करू की नको? तेव्हाच मी म्हणालो असतो सुजित कुमारशी लग्न कर आणि मोकळी हो. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा खूप भडकते आणि म्हणते, राज काय बोलायला आहे तू, गप्प बैस. अरे ज्यावेळेस त्या सुजित कुमारने मला किडनॅप केलं होतं ना, त्यावेळेस सत्यजितने मला वाचवलं. त्याच वेळेस माझ्याबरोबर काहीतरी अनर्थ घडला असता, पण सत्यजितने ऐनवेळेस येऊन माझी मदत केली. आणि दुसरं तू विसरू नको, तू जेव्हा सत्यजितची बाईक चोरली होती ना, तेव्हा त्यांनीच तुला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढले, नाहीतर आज तू जेलमध्ये सडत बसला असता. आणि दादांना तर त्यांनी नाही मारलं, ते सगळं तुझ्यामुळे झालं. तुझ्यामुळे दादा टेन्शनमध्ये आले होते आणि ते कुठे काय आहे त्यांना काहीही समजत नव्हतं. आणि त्याच वेळेस ते ट्रेनच्या रुळावरती गेले आणि ट्रेननी त्यांना धडक दिली. म्हणून त्या काकांची यात काय बी चूक नाही आहे राज.
अरे उलट जे बाबा आता माझे आहेत ना, ते खूप गुणाचे आहेत आणि चांगले. त्यांनी सगळं खरं खरं येऊन आपल्यांना सांगितले. त्यांच्या जागी दुसरं कोणी असतं ना, तर त्यांनी हे सांगितलंसुद्धा नसतं. त्यामुळे ही सगळी चूक तुझी आहे. आणि सत्यजित नव्हता आला माझ्याकडे माझ्याशी लग्न कर म्हणायला. अरे ज्यावेळेस मंडपात पंकज पळून गेला ना, त्यावेळेस सत्यजितने आपल्या बापाच्या एका शब्दासाठी तो माझ्याशी लग्न करायला तयार झाला. माझी आणि त्याच्या बाबांची इज्जत राखली त्याने. आणि हे आपली दुकानं जी आहे ना, ती पण सत्यजितनी सोडवली. त्यांनी आपल्या घराची जबाबदारी घेतली हे विसरू नकोस. त्यामुळे दिसायला माणूस किती वरवरती साधा असला ना, तरी तोच माणूस मनातून सच्चा असतो. त्याच्या दिसण्यावरती जाऊ नको. त्या सुजित कुमारने काय केलं असतं हवं तर? काय केलं असतं सांग ना. पैसा दिला असता, दुसरं काय केलं असतं? घरभाडं माफ केलं असतं का? अरे जा, उलट तो घरभाडं वाढवून लावतो. आणि तशीही त्या सुजित कुमारची माझ्याकडे मधूकडे वाईट नजर आहे आणि तरीही तुला तो चांगला वाटतोय राज. तुला ना अक्कलच कमी आहे. सत्यजित आपल्या बापाचा शब्द पाळण्यासाठी एका पायावर लग्नाला उभी राहिला, बघितलं तू? तेव्हा लगेच राज म्हणतो, हो का, मग काय झालं उभी राहिला तर? काय केलं त्यांनी एवढं? बापासाठी एवढं कोणी बी करतंय, मी बी करेल. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो का, काय केलं तू दादांसाठी, सांग ना काय केलं? अरे त्यांच्या शेवटच्या क्षणीही तुझा इथे पत्ता नव्हता. आता मात्र राज गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो दादांच्या शेवटच्या क्षणी होता का तू? तुला वाटत असेल या तीनही जणी गप्प बसलेल्या आहे, पण याचा अर्थ विसरू नको की आम्ही सगळं विसरून गेलो इथे, सगळं लक्षात आहे. आणि तसं बी तुला इथून पुढे नीट डोसक्यात घालून ठेव, सत्यजित माझा नवरा आहे आणि त्याच्याबद्दल इथून पुढे मी एक शब्दही वाईट ऐकून घेणार नाही हं. नाहीतर बघ तुला सोडणार नाही. आणि हो, या घरची जबाबदारी घेण्याची गरज नाही आणि काळजी तर बिलकुलच करू नको, कारण या घरची जबाबदारी मी आणि माझी अहो यांनी घेतली, त्यामुळे इथून पुढे नीट राहायचं. असे म्हणून आता मीरा लगेच आपल्या आईला बोलते, आई चल मी निघते. असे म्हणून आता मीरा आपल्या घरी निघालेली असते. आता मात्र मीराची आई राजकडे खूपच रागाने बघत असते. तर इकडे निरूपा मात्र किचनमध्ये सगळी भांडी आदळत असते आणि म्हणत असते, सगळी भांडी इकडे तिकडे सोडून गेली, येऊ दे आता तिला, सोडणार नाहीये.
त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ तिथे येतात आणि म्हणतात, अगं निरूपा काय करतेस तू? तेव्हा निरूपा बोलते, दिसत नाही का तुम्हाला मी काम आवरते ते? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, अगं तू काही काम आज करते का? किती वर्षापासनं करते, पण एवढी भांडे आदळण्याची काय गरज आहे? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हो गरज आहे ना, कारण ती तुमची सून गेली बाहेर, तुम्हाला काही कळत नाही का? सून अशी वागते, काही सुनेची जिम्मेदारी असते की नाही, तिला सांगता नाही येत का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं कळतं ना मला सगळं, पण हे पण दिसतंय मीरा सगळं काम आवरून घराबाहेर गेली. तेव्हा निरूपा म्हणते, हो का, सगळं काम आवरून गेली? हे काम तिचं, हे काम माझं, असं काय बी नसतं. सुनेची सगळी कामं ही सुनेचीच असतात, तिने घरी थांबून ती करायला नको का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, सुनेकडून अपेक्षा करते पण सुनेसाठी तू काय करतेस, असे ते आता हळूच गुणगुणतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, तोंडातल्या तोंडात काय बोलताय, काय असेल ते स्पष्ट बोलून टाका ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं तुझ्याशी बोलण्यात काही अर्थच नाही आहे, मी येतो. असे म्हणून आता ते बाहेर जातात. तेव्हा निरूपा बोलते, या डबल पनोतीमुळे मला खूप काही ऐकावं लागते, तिला सोडणार नाही आता मी. तर इकडे पंकज आता रस्त्याने चाललेला असतो. त्याच वेळेस तिथे एक आजी उभे असतात. त्या बोलतात, अरे बाळा काय हवंय तुला? तेव्हा पंकज मनाशीच बोलतो, या म्हातारीला माझी क्यू आली म्हणजे नक्कीच मला पैसे देईल. आता पंकज लगेच रडण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, हो ना आजी, खूप भूक लागली, माझ्याकडे पैसेच नाही आहे. तेव्हा त्या आजी बोलतात, काळजी करू नको, मी पैसे देते, एवढ्या माझ्या 2 बॅगा तिकडे नेऊन ठेव, मग मी तुला पैसे देते. तेव्हा पंकज म्हणतो, हो मला काय ओझेवाला समजला की काय, मी काय असली कामं करत नाही आहे, सांगून ठेवतो, अशी कामं करण्यासाठी नाही झाला आहे माझा जन्म. तेव्हा त्या आजी बोलतात, ए चल निघ मग, भिकारी कुठला, आयते पैसे लागतात, धडधाकट दिसतोय, याला कोण आयते पैसे देईल. आता मात्र पंकज बोलतो, म्हातारी एकदम बरोबर बोलली, धडधाकट तर दिसतोय, मग फुकटचे पैसे कोण देईल मला? काहीतरी करावं लागेल, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागेल सरकारी, म्हणजे कसं 7-8 दिवस मस्त जेवणही मिळेल आणि आरामही होईल. त्यासाठी थोडंसं असं लागून घ्यायला पाहिजे, हो की नाही, असे आता पंकजने ठरवलेले असते. तर इकडे मीरा आता सत्याला शोधण्यासाठी आता सत्यजित ज्या दुकानावरती दारू पित असतो त्या दुकानावरती आलेली असते. आता मात्र मीराला बघताच तिथे बाहेर वडापाव तळणारे ते लोक असतात, ते म्हणत असतात, कोण आहे? तेव्हा तो माणूस बोलतो, कोण पाहिजे? तेव्हा मीरा बोलते, मला सत्यजित पाहिजे. आता मात्र सत्यजितची बायको म्हटल्यानंतर मीराला लगेच सर्वजण धावत येतात आणि बोलतात, वहिनी बसा ना, तुम्हाला वडापाव चहा काय आणू, बसा ना. तेव्हा मीरा म्हणते, नाही नको. तेव्हा तो माणूस बोलतो, घ्यावंच लागेल वहिनी. तेव्हा मीरा म्हणते, मला ना सत्यजितला भेटायचे. तेव्हा आता लगेच तो माणूस बोलतो, ठीक आहे मी बोलावून आणतो, तुम्ही इथे बसा. तर इकडे निरूपा आता घराबाहेर पडलेली असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा कुठे चालली? तेव्हा निरूपा म्हणते, मी माझ्या बबड्याला शोधायला चालले. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा तुझ्या लक्षात येतंय का, तुझा स्वार्थी बबड्या माझ्या पैशाला घेऊन पळून गेलाय, तुझा अपमान केलाय, तुझ्या आईपणाला विसरलाय तो आणि बायको म्हणून मीरालाही फसवलंय त्यांनी. तसं मीराचं चांगलंच झालं, पण तुझं खूप वाईट झालं, तुला पण सोडून गेला ना तुझा बबड्या. तेव्हा निरूपा बोलते, हे बघा माझा बबड्या कधीही चुकीचं काम करत नाही आणि तो गेलाय ना नक्की काहीतरी कारण असेल, बघा तो आपल्याला सरप्राईज देईल एक दिवस नक्की. तेव्हा तुम्ही बघतच बसताल आणि म्हणतात, वा निरूपा खरंच तुझा पोरगा आहे. बघा माझे शब्द लक्षात ठेवा. आता निरूपा इकडे तिच्या मैत्रिणीबरोबर रिक्षेत चाललेली असते. त्याच वेळेस आता पंकज लगेच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी रिक्षेला येऊन धडकतो. आता मात्र ती रिक्षा निरूपाचीच असते. सर्व लोक जमा झालेले असतात. आता पंकजला कितीक लागलंय हे सर्वजण बघू लागतात. तर इकडे आता लगेच वडापाववाला सत्यजितकडे आतमध्ये येतो. तर सत्यजित इथे आता गेम खेळत असतो. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, सत्यदादा वहिनी आल्यात. तेव्हा सत्या बोलतो, कुणाची वहिनी? तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, अहो आमच्या वहिनी, तुमच्या अहो. तेव्हा सत्या म्हणतो, ती इथे कशाला आली, जाऊन सांग सत्या आत्ता भेटणार नाही. तर मीरा इकडे बाहेर सांगते, नाही नाही, जोपर्यंत भेटत नाही ना तोपर्यंत मी इथेच थांबणार आहे. आता मात्र सत्या म्हणतो, मी येणार नाही. तेव्हा मीरा बोलते, मी पण इथून जाणार नाही. त्याच वेळेस सत्या आता इथे दुकानातून बाहेर येतो. आता लगेच मीराकडे बघत असतो तर तिथे खूप दारुडी लोकं असतात. आता मात्र सत्याला खूपच राग येतो, अशा ठिकाणी मीराने काय यावं. सत्या लगेच मीराचा हात पकडतो आणि तिला ओढत घरी घेऊन येतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्याने आता मीराला हाताला धरून ओढत घरी आणलेलं असतं. मीरा मात्र खूपच आनंदाने सत्याकडे बघत असते. तेव्हा लगेच आता तो आपल्या बापाला बोलतो, बाप बघ सांग तुझ्या सुनेला कुठल्या ठिकाणी जायचं हिला कळत नाही का, अशा ठिकाणी जावंच का?
तेव्हा मीरा म्हणते, बाबा तुम्हीच सांगा यांना, मग ज्या ठिकाणी बायकोला घेऊन जाऊ शकत नाही, लाज वाटते, त्या ठिकाणी जायचंच कशाला यांनी? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अरे नेमकं जायचंय कुठे तुम्हाला दोघांना, सांगताय काय, बोलताय काय, तुम्ही तुमचं भांडण मिटवा बरं, मला नका सांगू. असे म्हणून आता सुधाकर भाऊ आतमध्ये निघून जातात. तेव्हा आता सत्या बोलतो, तू ना. तेव्हा मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि त्याला रूममध्ये घेऊन येते. आता मात्र सत्या काही बोलणार तीच मीरा त्याच्या तोंडावरती बोट ठेवते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.